धुळे लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांना आज माजी आमदार अनिल गोटे यांच्या लोकसंग्राम पक्षाकडून पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. यावेळी झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत धुळे ग्रामीण आमदार कुणाल पाटील, काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी हजेरी लावली. तर भाजपाच्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी आपण हा पाठिंबा देत असल्याचे माजी आमदार अनिल गोटे यांनी स्पष्ट केलं आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून डॉक्टर शोभा बच्छाव यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसमधून नाराजी नाट्य समोर आले होते. काँग्रेसमधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येत माजी आमदार अनिल गोटे यांच्या नेतृत्वाखाली तिसरी आघाडी स्थापन करून स्वतंत्र उमेदवार देण्याचा निर्णय देखील घेतला होता. मात्र अखेर काँग्रेसमध्ये नाराजी दूर करण्यात वरिष्ठांना यश आल्यानंतर माजी आमदार अनिल गोटे यांनी तिसऱ्या आघाडीतून स्वतंत्र उमेदवार देण्याचा निर्णय मागे घेत डॉक्टर शोभा बच्छाव यांना आपला पाठिंबा जाहीर केल्याचे स्पष्ट केले. अनिल गोटे यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत हा निर्णय जाहीर करण्यात आलाय. यावेळी धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी देखील या बैठकीला उपस्थिती लावत अनिल गोटे यांनी जाहीर केलेल्या पाठिंबाबाबत समाधान व्यक्त केले. तर दुसरीकडे आपण भाजपच्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला डॉक्टर शोभा बच्छाव यांना पाठिंबा देत असल्याचे सांगत धुळे शहरातून 1 लाखांचा लीड मिळवून देऊ असा विश्वास अनिल गोटे यांनी व्यक्त केला आहे. तर माजी आमदार अनिल गोटे यांच्या पाठिंब्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या विजयाचा मार्ग सुकर झाल्याची देखील प्रतिक्रिया आमदार कुणाल पाटील यांनी व्यक्त केली. डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारार्थ माजी आमदार अनिल गोटे येत्या 8 मे रोजी जाहीर सभा देखील घेणार असल्याचे सांगण्यात आलंय.
असं आहे की भारतीय जनता पक्षाचं काय अखिल भारतीय धोरण खोटं बोला रेटून बोला असं आहे आणि आपल्याच मतदारांची फसवणूक करणं हे काय आम्हाला मंजूर नाही. सुभाष भामरेंनी गेल्या 10 वर्षात या शहराचा विकास किमान 25 वर्ष मागे नेलेला आहे. त्यांनी एक प्रकल्प सांगावा त्या धुळे शहरामध्ये त्यांनी आणला आहे. त्यांच्या मुलाच्या हॉस्पिटलच्या व्यतिरिक्त काय मला सांगा, हे केंद्रामध्ये संरक्षण राज्यमंत्री होते. 100 सैनिकी शाळा या देशामध्ये दिल्या. एका सैनिकी शाळेसाठी 2,500 कोटी रुपये लागतात. यांनी धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यासाठी शाळा मागितली सुद्धा नाही.
माहितीच्या अधिकारामध्ये कुणी कुणी मागितले तर फक्त नागपूरने आणि चंद्रपूरने. काय उपयोग असा निष्क्रिय माणसाचा? काय ही जर शाळा आली असती तर 50% आरक्षण राहिलं असतं स्थानिक विद्यार्थ्यांना. इथली मुलं मेजर, कॅप्टन, पायलट झाली असती. पण या माणसाने संधी असूनही मतदारांचा घात केला आहे. नंबर 2ची गोष्ट की मनमाड इंदोर रेल्वे मार्ग याच्यावर 1,83,000 रोजगार मिळाला असता, पण याने बोरविहीर तर नरनाळा न मागितलेली रेल्वे लाईन करून घेतली.
इंडिया आघाडीच्या अधिकृत उमेदवार आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा उमेदवारी अर्ज काल आम्ही दाखल केला. आज लोकसंग्राम पक्षाची बैठक या ठिकाणी कल्याण भवनला होती. लोकसंग्राम पक्षाचे अध्यक्ष, माजी आमदार, धुळे जिल्ह्याचे नेते सन्माननीय अनिल अण्णा गोटे यांनी आजच्या या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केल्याच्या नंतर महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना त्यांचा पाठिंबा जाहीर केलेला आहे. मला असं वाटतं ही आमच्या सर्वांच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि अण्णांच्या या पाठिंबामुळे धुळे जिल्ह्यामध्ये या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये शोभाताईंच्या उमेदवारीला फार मोठं बळ त्या ठिकाणी मिळणार आहे आणि शोभाताईंचा विजयाचा मार्ग हा अजून जास्त सुकर झालेला आम्हाला डोळ्याला दिसतोय. त्यामुळे आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीने सन्माननीय अनिल अण्णा गोटे आणि लोकसंग्राम पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं अत्यंत मनापासून या ठिकाणी धन्यवाद अर्पण करतो. अनिल अण्णांच्या दूरदृष्टीमुळे धुळे शहरामध्ये जो विकास झाला आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये असा विकास करण्याचं काम शोभाताईंच्या माध्यमातून नक्कीच होईल, हा विश्वास मला आज या ठिकाणी वाटतो. धन्यवाद.
Jan Jagar Marathi साठी नागिन मोरे, धुळे.